आज सकाळची गोष्ट. रस्त्यानं जात असताना एका कॉर्नरवर एक स्कूल बस थांबली होती. तो त्यांचा थांबा असावा. तिथे अनेक मुलं थांबली होती. त्यासोबत काहींच्या आयाही होत्या. Posh dress, shoes, tie, school bags पाठीवर. आता सरकारनं कितीही दप्तरांच्या ओझ्याचं टेन्शन घेऊ द्या, पालक आणि त्यांचे टीचर हे मात्र गंभीर होत नाहीत. ते होणार पण नाहीत. दफ्तर हा विषय फक्त मुलांशी संबंधित राहिलेला नाही, तो पालकांच्या आणि शाळांच्या प्रेस्टिजचा प्रश्न बनलेला आहे. असो, त्यासोबत पुन्हा टिफिन बॅग्स, त्या बॉटल, त्यात मुलांच्या घोळक्यात एक फारच लहान मुलगा होता. 2.5-3 वर्षांचा मुलगा असेल तो. त्याला शाळेत जायचं नव्हतं. त्यानं आंदोलन पुकारलं होतं. तो रडत होता, ओरडत होता. तिथं कुणीच त्याची दखल घेणारं नव्हतं. ती घेतलीही जाणार नव्हती. आमच्या काळात आजी नावाचं एक जबरदस्त सरकार असे. तिथे आपले कसलेही लाड पुरवले जायचे. नातवाला मारणं सोडा, साधं धमकावणंही शक्य नसायचं. आजी आजोबा आता घरातून हद्दपार झाले. त्यानं जी बापाच्या पॅन्टीला मिठी मारली ते सोडत नव्हतं. त्याच्या मम्मीला त्याचा फोटो काढायचा असेल. हातात मोबाईल घेऊन ती धडपडतच होती. एखादं अप्रतिम व असा दुर्मिळ क्षण चिडणं सोपं काम नसते. असावा लागतो एखादा फोटो असा लेकराचा. फेसबुकला पोस्ट करता येते, नाहीतर DP वगैरे करता येते किंवा व्हॉट्सॲप आपलं स्टेटस ठेवता येते. पण ते लहानगं काही रडायचं थांबत नव्हतं. उलटं त्याने आंदोलनाचा जोर व गती वाढवली. त्याची कोणी दखल घेत नव्हतं. ते आंदोलन चिरडून टाकण्यासाठी ड्रायव्हर आला. त्याला कवडीत उचललं आणि जोरात नेऊन बसमधील मधल्या सीटवर टाकलं नि एका हाक देऊन टाकला, आवाज करायचा नाही. आवाज आला तर एकेकाला गाडीच्या खाली फेकून देत असतो. साऱ्या बसमध्ये गंभीर शांतता पसरली. सन्नाटा छा गया. त्या क्षुद्र जीवानं केविलवाणा प्रयत्न केला. ती सर्व लुडबुड व्यर्थ ठरली. साहेब, कशाचा लाड करायचा, कितीही लाड करायचा, पण साळाचा अजिबात लाड करायचा नाही. लहान अजून बाप, लहान आहे पण शिकायला पण पाहिजे. घडी हुकली म्हणजे पिढी हुकली. तसं लई हुशार, ABCD लिहितोय, 1 2 येतं, घरी फार मेहनत घेते इथे मम्मी. आता तुम्ही एवढ्या मोठ्या पोस्टवर असल्यावर तुमचं नाव राहिलं पाहिजे. उगं लेकरानं शाळेतच यायचं नाही म्हणजे फर्स्ट स्टँडर्डपर्यंत त्याचं बेसिक पक्कं व्हायला पाहिजे. मी नाही लाड करत, यांचाच फार लाड असतो. सजग माता पालक मम्मी. हे सारं संभाषण चालू असतानाही ते लहानगं काही गप्प नव्हतं. त्याला शाळेत जायचंच नव्हतं. त्यानं तिथंच काचावर बुक्का मारायला सुरू केलं. आता मध्ये त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न झाला. त्यानं अधिकच वेग वाढवला. शांततेत चाललेल्या आंदोलनात हिंसक वळण लागायला काय लागतं? ते लहानगं अधिक आक्रमक झालं. आता मात्र साऱ्यांचाच संयम सुटला. बापातला भयंकर डॅडी जागा झाला.
ते पुढे सरसावले. लच्चा लच्चा त्याचं गाल लुचले. एकदिली ठेवून. आता तो मार नव्हता, ती ट्रीटमेंट होती. मारा भेणं भूतं पळतं. ते लहानगं गप झालं. त्यानं मम्मी मम्मी म्हणून आर्त किंकाळ्या ठोकल्या. मम्मीच्या कुशीत दडायची तीव्र अपेक्षा केली. गाडी चालू झाली. ती क्रूर मम्मी तिथंच उभी होती. त्याला बाय बाय करत होती. त्या चिमुकल्याचं एक स्कूल बसमध्ये असतानाचा क्षण त्या कॅमेऱ्यातून टिपू शकली. त्याच्या मम्मीच्या चेहऱ्यावर एक अनोखं समाधान पसरलं होतं. त्या लहानग्याच्या भविष्याची असंख्य स्वप्न तिच्या डोळ्यात दाटली होती. स्वप्नांची नशा सर्वात भयंकर नशा असते. त्यामुळेच आईचं वात्सल्य आटून तिची मम्मी होते आणि बापाचा डॅडी. सारेच खलनायक.